मुकेश अंबानींनी अनंत अंबानींच्या लग्नात केलेल्या खर्चाने आपण सगळेच अवाक झालो होतो. पण हा खर्च मुकेश अंबानींनी नाही तर मोदी सरकारने केला होता असं जर तुम्हाला कोणी सांगितलं तर? नुकताच कॅगचा एक अहवाल समोर आला आणि या अहवालामध्ये केंद्र सरकारची कंपनी असलेली बीएसएनएल अंबानींच्या जिओला बिल देण्यासच विसरली, ज्यामुळे सरकारला एक हजार सातशे सत्तावन्न पूर्णांक छप्पन्न कोटींचं नुकसान झाल्याचं समोर आलं. आणि अंबानींच्या पोराच्या लग्नाचा खर्च मोदी सरकारने केला का अशा चर्चा सुरू झाल्या. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. जिओ चालू झालं तेव्हा गप्पा गप्पांमध्ये जिओ इतकं स्वस्त कसं काय असा प्रश्न विचारला गेला तर जिओचे स्वतःचे मोबाईल टॉवर नाहीयेत, त्यांनी ते भाड्याने घेतलेत असं काही जण सांगायचे. पण गेली दहा वर्ष जिओने त्या टॉवरचं भाडंच भरलं नाहीये अशी माहिती सध्या समोर आली आहे. एका महिन्याचं पोस्टपेड बिल भरायला उशीर झाला तर सर्व्हिस बंद करणाऱ्या जिओने स्वतः मात्र गेली दहा वर्ष जे मोबाईल टॉवर वापरले त्याचं भाडंच भरलं नाहीये. भारतीय नियंत्रक आणि महालेखा परीक्षक अर्थात कॅगचा अहवाल समोर आला आहे. या अहवालानुसार बीएसएनएल आणि रिलायन्स जिओ यांच्यात पॅसिव्ह पायाभूत सुविधांच्या वापराबाबत करार झाला होता, ज्यानुसार जिओ बीएसएनएलचे टॉवर वापरणार होती व त्या बदल्यात बीएसएनएल ला भाडे स्वरूपात पैसे मिळणार होते. ठरलेल्या करारानुसार बीएसएनएलने जिओला पॅसिव्ह पायाभूत सुविधा तर पुरवल्या, मात्र त्या बदल्यात जिओला बिल पाठवून पैसे घ्यायला विसरली आणि जिओ वापरत असलेल्या पायाभूत सुविधांची कोणतीही वसुली केली नाही. परिणामी बीएसएनएलने मे दोन हजार चौदा पासून दहा वर्षांसाठी रिलायन्स जिओला बिल न दिल्याने केंद्र सरकारला सतराशे सत्तावन्न पूर्णांक छप्पन्न कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. बीएसएनएलने जिओला बिल न दिल्याने केंद्र सरकारला सतराशे सत्तावन्न पूर्णांक छप्पन्न कोटी रुपयांचं नुकसान तर झालंच, पण हे नुकसान इथे संपत नाही. याशिवाय बीएसएनएलने रिलायन्स जिओ इन्फोकॉम लिमिटेड सोबतच्या एम एस एम मध्ये घालून दिलेल्या अटी आणि शर्तींचे पालन न केल्यामुळे पायाभूत सुविधांच्या वापराच्या शुल्कामुळे एकोणतीस कोटी रुपयांचा जीएसटी सह महसूल तोटा, दूरसंचार पायाभूत सुविधा पुरवठादारांना देण्यात येणाऱ्या महसूल वाट्यातून परवाना शुल्काचा काही भाग वजा करण्यात अयशस्वी झाल्यामुळे बीएसएनएल ला अडतीस पूर्णांक छत्तीस कोटींचे नुकसान, दंडात्मक व्याज यासह काही अतिरिक्त नुकसान सुद्धा झालं आहे. एकूणच हे बिल न दिल्याने झालेल्या नुकसानाचा आकडा अठराशे कोटींच्या घरात जात आहे. त्यामुळे अंबानींच्या पोराच्या लग्नाचा खर्च मोदी सरकारने केला का असा प्रश्न विचारला जातोय. कारण काहीच महिन्यांपूर्वी जेव्हा अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचं लग्न झालं होतं त्या लग्नात सुमारे पंधराशे कोटींपेक्षा जास्त पैसे खर्च झाल्याची माहिती अनेक अहवालांमधून समोर आली होती आणि साधारण तेवढेच पैसे जिओ सरकारला देणं लागतं, जे त्यांनी दिलेच नाहीत. त्यामुळे मुकेश अंबानींनी अनंत अंबानींच्या लग्नात केलेला खर्च त्यांनी नाही तर मोदी सरकारने आणि पर्यायाने सामान्य लोकांच्या खिशातून केला गेला का, असा खोचक सवाल सध्या विचारला जातोय. गेल्या महिन्यात रिलायन्स जिओने एलॉन मस्क यांची कंपनी स्टारलिंक सोबत सॅटेलाइट इंटरनेट पुरवण्यासाठी करार केला आहे, तर दुसरीकडे सरकारी कंपन्यांचे पैसे थकवत आहेत असं म्हणत अनेक जण सध्या रिलायन्स जिओवर टीका करत आहेत, तर काहींनी सरकारच्या कारभारावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. सामान्य नागरिकांना हा टॅक्स तो टॅक्स याच्या नावाखाली त्रास दिला जातो आणि टॅक्स थकवला तर नोटिसा पाठवल्या जातात, पण अंबानींच्या कंपनीला बिल द्यायचं दहा वर्षात एकदाही मोदी सरकारच्या लक्षात आलं नाही का? खरंच सरकार बिल द्यायला विसरलं का मुद्दाम जाणीवपूर्वक कोणाला तरी या सवलती दिल्या जात आहेत? अब्जाधीश असणाऱ्या कंपन्यांना सरकार कोट्यावधींची बिलं द्यायला विसरतं, मात्र सामान्य नागरिकांकडून वेगवेगळे कर गोळा करायला विसरत नाही. अब्जाधीश कंपन्यांना बिल द्यायला सरकारला दहा वर्षात एकदाही सवड मिळाली नाही का? सरकारला झालेले हे नुकसान सरकार त्या अब्जाधीश कंपन्यांकडून आता तरी वसूल करणार का? टॅक्सच्या रूपात पुन्हा हेही ओझं सामान्य नागरिकांच्या डोक्यावर लादलं जाणार, अशी संतप्त प्रतिक्रिया सध्या विविध स्तरांमधून उमटताना दिसत आहे. तर यावर तुमचं मत काय? या नुकसानाला सरकारचा हलगर्जीपणा जबाबदार आहे का कोणाला तरी झुकतं माप देण्याचा प्रकार सुरू आहे? यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.